हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी दीपांजली, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणाल मी जाते कुठे, तर आम्ही निघालो होतो दापोलीला कड्यावरच्या गणपतीकडे. तर अशा प्रकारे आम्ही दोघं आणि आमचे दुसरे कपलसुद्धा आमच्यासोबत होते, पण ते पुढे होते आणि किंवा बाजूला होते, म्हणजे पुढे जास्त पण नव्हते आणि मागे पण जास्त नव्हते, आमच्यासोबतच होते. पण मी या डाव्या साईडला कॅमेरा धरला होता, कारण मला उजव्या हाताने धरता येत नाही, पडायची वगैरे भीती असते, त्यामुळे मी शक्यतो डाव्या हातालाच कॅमेरा धरून असते. तर मस्तपैकी निसर्गाचा आनंद घेत आम्ही चाललो होतो आणि खूप सारी मज्जा पुढे केलेली आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि फायनली आम्ही बीचवरती पोचलेलो होतो. तिकडचा हा व्ह्यू खूप सुंदर होता, असं वाटत होतं मी कुठल्या तरी वेगळ्याच दुनियेत आली आहे म्हणून, इतका भारी व्ह्यू होता हा. आणि डिस्कवरी चॅनल बघते असं मला वाटत होतं. आणि मी जास्त काही पाण्यात जाणार नव्हती, मला तर जास्त त्या कड्यावरच्या गणपतीला भेटायचं होतं आणि ते करून आम्ही खाली येणार होतो बीचवरती. माझ्या मिस्टरांना आणि त्यांचे मित्र होते ना, त्या दोघांनाच पोहायचं होतं, त्यामुळे. तर हे बघू शकता तुम्ही खूप जवळून कशा लाटा येत होत्या. भरतीचा टाईम होता हा, दुपार झाली होती आणि तिथली ही लाल माती आणि खूप गर्दी होती संडे असूनही. आणि आम्ही बघत होतो जेवणासाठी ठिकाण, तर ते काही भेटत नव्हतं, खूपच महाग होते जे हे हायफाय दिसत आहेत ते. मग आम्ही दुसरीकडे गेलो होतो जे बीचच्या जवळ आहे, तिथे बीचचा व्ह्यू पण दिसेल आणि खूप चांगलं पण असेल. आणि मला ते पाणी बघूनच माझं मन अगदी भरून आलं होतं, कधी जाते असं झालं होतं. आणि इतकं सुंदर, इतकं सुंदर हा व्ह्यू होता ना की बसच. इथे आम्ही विचारत होतो कड्यावरच्या गणपतीसाठी रस्ता कुठे आहे म्हणून. आणि जसजसं आम्ही वरती वरती जात होतो ना त्या कड्यावरच्या गणपतीच्या रोडने, तेव्हा तिथे तिथे जाताना इतका सुंदर व्ह्यू दिसायचा ना की बसच, डोळे टिपून जातील इतकं सुंदर दृश्य आहे ते. दोन्ही साईडला हिरवी झाडी होती भरपूर आणि समुद्रच समुद्र होता. वर जाईल तसं तर विमानामध्ये बसल्यासारखा फील येत होता मला. तर तुम्हाला पण दिसतच असेल किती सुंदर दिसतंय ते. तर खूप वरती होतं ते. आम्हाला वाटलेलं मंदिर आता येईल मग येईल, पण तिथे पोचताना आम्हाला 1:30 वाजलेच. आणि ह्या समुद्रामुळे आमचं थोडंसं लक्ष वेगळे विचलित झालं, नाहीतर आम्ही खूप बोर झालो असतो. तुम्हालासुद्धा दिसतच असेल. आणि फोनमध्ये इतक्या काही मोमेंट नीट घेता येत नाही, पण समोरून खूपच सुंदर दिसत होता तो व्ह्यू की सांगण्याच्या पलीकडे आहे ते. पुढे जी गाडी दिसतच असेल तिथे एक कपल होतं, ते सुद्धा खूप भारी होते, त्यांनीसुद्धा खूप एन्जॉय केला, तुम्हाला पुढे दिसेलच ते. तर ऊन काही आम्हाला एवढं जाणवत नव्हतं. दोन्ही साईडली गाड्या होतं, झाडं होती आणि हा घाट जरासा अवघड होता, पण काही नाही. तो समुद्र बघताना आम्ही कधी चढलो आणि संध्याकाळी कधी उतरलो कळलंच नाही आम्हाला. तर असा आमचा हा प्रवास झाला आणि मंदिराकडे आत्ता फायनली आम्ही रोडला लागलो होतो. परत बघा समुद्र आलेला आहे. खूप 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 सुंदर होता. तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच बीच भेट द्या या बीचला. हर्णे बीच जे इथले असतील त्यांना माहीतच असेल किंवा जे बाहेरून येणार असतील त्यांनी एकदा भेट नक्कीच द्या. हा क्षण मिस करूच नका. तर ह्या बिल्डिंगीसुद्धा खूप सुंदर वाटत होत्या. जे बाहेरून येतात ना स्टेसाठी मोठी लोकं, त्यांच्यासाठी होता हा हॉटेल. खूप महाग असेल कारण खूप एअरस्पेस असणार आहे आतमध्ये, त्याच्या दिसण्यावरूनच आपल्याला कळतं आहे. आणि आम्ही काही स्टेला गेलो नव्हतो. आमच्यासाठी तो आमच्या एरियामध्येच असल्यासारखा होता, कारण 2 तासाची रनिंग होती फक्त. तर म्हणून आम्ही काही राहायला गेलो नव्हतो तिथे. फक्त आम्ही वन डे रिटर्न केला. आम्ही संध्याकाळी 9 वाजता तर घरी पोहोचलो. आणि परत आता समुद्र दिसेल बघा किती. आता तर आम्ही उंच आलेलो होतो आणि त्यातून हा समुद्र दिसतोय. खूपच भारी भारी म्हणजे भारी, एकदम अशी भन्नाट कालची बोलतात ना ट्रिप बोलू शकता झाली आमची. आता बघू नेक्स्ट कुठे होते, पण ही तर खूप सुंदर झाली. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. आणि झाडं पण बघू शकता तुम्ही, पूर्ण झाडं होती दोन्ही साईडला आणि सावलीसुद्धा खूप वाटत होती. आता फायनली आम्हाला हा हर्णे बंदर लागला, बीच की जिथं बोटी थांबलेल्या असतात. तुम्हाला दिसेलच आता पुढे या ब्रिजखाली बोटीच बोटी आहेत कोळी लोकांच्या. तर आम्ही बीचवरून आलो आणि ह्यांना म्हटलं थोडीशी गाडी स्लो घ्या, तर यांनीसुद्धा गाडी स्लो घेतली होती. किती सुंदर वाटत होतं ना की तुम्हाला काय सांगू मी हे क्षण. आणि फोनमध्ये जितकं काही अनुभवता येत नाही आहे ना तितकं समोर येईल. तर माझ्या बाबतीत सुद्धा तेच झालं आहे. असं फोनमध्ये मला बघते ना व्हिडिओ एडिट करताना काही वाटत नाही आहे, पण काल खूपच सुंदर वाटत होतं, जे की आज काहीच वाटत नाही आहे, कारण समोर बघितल्याशिवाय मजा येतच नाही, तसंच काहीसं. तर फायनली आम्ही गावात आलो होतो. इथून थोडंसं जर का पुढे गेलं की येणारच आहे मंदिर. आणि फायनली आम्ही मंदिराकडे आलेलो होतो. तुम्हाला दिसतच असेल मंदिर, इतकं सुंदर मंदिर वाटतंय ना की बसच कधी एकदा आत जाते असं झालेलं. आणि हे पार्किंगसाठी जागा शोधत होते आणि आम्हाला लागलेली खूप तहान, तर आम्ही इथेच उतरतो आणि हे लोकं जातात पार्किंग करायला आणि आम्ही इथे आरतीचं ताट घेतो आणि इथे सरबतसुद्धा बघत असतो, आणि कारण खूप बेकार हालत झालेली असते बसून.
दिसतायत काय? परत बंद बंद करा. काला
पिंपल उठला.
मग काय झाला?
अरे
कधी घेऊ? थांब मागे, ह्यांना जाऊ दे पुढं.
हो काय हो, आम्हालाच पुढे पाठवत असतात नेहमी.
ए, ह्यांना जाऊ दे पुढं. काय करा माहिती आहे का, नंतर सांडबिन सगळं घालवा, नंतर मग आम्हाला हे करा. भक्ती निवासचा फोटो काढायचा समोर बॅनरचा.
भक्ती निवास आहे.
हो का? भक्ती हा काय आहे ते काढा. राहण्याची उत्तम सोय.
राहायचंय काय?
चांगलं.
इथे फोटो किती भारी येतील या ग्रीन ग्रास मध्ये.
परिसरामध्ये प्लास्टिकचा वापर करू नये.
जीन्सला अलाउड नाही.
म्हणून बोललो तुम्हाला आम्ही हे घालवल्या.
आणि हे शॉर्ट
गर्दी थोडीशी पाहिजे वर आलं.
हो.
काय येऊन द्या पाहिजे.
कुठून आहे रस्ता?
ह्याचं काढा.
काढते हा काय येतोय.
तिकडे शिव मंदिर, इथं पण जाऊ, इथं पण जाऊ. इथं काय
अंबिका देवी आम्ही केली.
रमाई आंबेडकर सुवर्ण
हे काय फोटोशूटला आलेत काय कॅमेरा घेऊन? तिथे बसलेत ते कपल.
असं वाटतं स्टे करावा काय आज कुठं कान पकड.
व्हिडिओ झाला.
हो एकाच्यात ठेव, एकाच्यात ठेवायचं. हे ऍड कर. अगं असं नाही ठेवत, असं ठेवतात मग.
बापरे.
कुठं कुठं बसताय?
बापरे.
चलो चलो चलो, स्पीड बढ़ाओ, स्पीड बढ़ाओ.
2 मिनिटाचं सांगितलं कुठे?
अरे यार, चप्पल नाही पण आणली. सोनू ये, चल सोनू.
आ.
काय ग, ये ये.
किती लांब आहे हो ते पहिलं पाऊल आदेश.
मी आलो इथं.
चालू आहे व्हिडिओ. हो आदेश, 2 कॅन घ्या कोकमचे, बघा स्वस्त आहेत का. आई पाय दुखताय, झोमतायत, दुखतायत.
ओ शेठ, हळूहळू चाला. ये ये भावा, आपल्याला काय आता टाइम टाइम आहे.
बीचला जायचं आपल्याला.
हो, शंकराला कधीच प्रदक्षिणा घालायची नाही.
जाऊ. हो सांगितलं ना त्याने आता.
हो, पण त्यांना मी अर्थ सांगते ना त्यांना.
नको सांगू.
राहू दे.
बस.
सांगा सांगा का पण म्हणजे.
काय हे अर्ध अर्ध राणी नाही आहे ना ते, काय म्हणतात ते, त्याच्यामुळे नाही.
हा.
खूप चटके लागतायत बाबो, आता पडलीच असती खाली.
बेकार ना.
हा, हळूहळू चप्पल घालून आलेली. तर तुम्ही बघितलंच असेल, तिथे पहिलं पाऊल आम्ही बघायला गेलो होतो ना, तिथे खूप सारे चटके लागत होते, कारण चप्पल घातल्या नव्हत्या आणि त्या लादीवरती खूप पाय तापत होते. तुम्हाला मी लावते पुढे गणपतीचं पहिलं पाऊल. आणि मंदिरसुद्धा बघितलं, किती सुंदर होतं मंदिर, आंजर्ल्यामध्ये आहे ते. तर खूप छान झाली आमची ट्रिप, खरंच खूप सुंदर आहे. जे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून कळणार नाही ना, ते तुम्हाला समोर आल्यावरती कळेल. तर आता फायनली आम्ही परत रिटर्न जायला निघालो होतो बीचवरती आणि वरून आता आम्ही खाली येत होतो. तेव्हाचा हा व्ह्यू आहे आणि खरंच खूप सुंदर झाली आमची ट्रिप, खूप म्हणजे खूपच भन्नाट झाली. तर खूप तिथे चटके लागत होते आणि प्रसादासाठी लाडूसुद्धा होते तिथे बाहेर आणि खूप मस्त अरेंजमेंट होती मंदिराचीसुद्धा. तर काहीच प्रॉब्लेम आला नाही तिथे, खूप छान झालं. त्याच्यानंतर आम्ही इथे बीचसाठी गेलेलो.
जाऊ दे फोन खाली. थांबा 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 थांबा,
हिरवे
ओळखीत असतील माणसं.
काढूया काय?
नाही जाऊ आपण.
हम्म.
केरळ गणपती फुले कसा आहे?
ए समोरून.